गोपीचंद पडळकर यांचं एक वादग्रस्त विधान सध्या चर्चेत आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी हिंदू मुलींना जिममध्ये न जाण्याचा सल्ला दिलाय. कॉलेजला जाणाऱ्या हिंदू मुलींना सल्ला देत ते म्हणालेत की मुलींनी जिमला जाऊ नये, त्यांनी घरीच योगा करावा. तुम्हाला माहित नाही की तिथे प्रशिक्षण कोण देत आहे आणि कोणता कट रचला जात आहे, असं गोपीचंद पडळकर म्हणालेत. पडळकरांच्या या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. त्यांनी एका विशिष्ट समुदायाचा उल्लेख करत सांगितले की ते हिंदू मुलींना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी यामागे एक मोठा कट असल्याचा इशारा दिलाय. त्यांनी कॉलेजला जाणाऱ्या तरुणांची ओळख तपासण्याची मागणी केली आहे आणि सांगितलंय की ज्यांच्याकडे ओळखपत्र नाहीत अशा तरुणांची देखील तपासणी झाली पाहिजे. अशा तरुणांना कॉलेजमधील प्रवेशावर बंदी घालावी. यासाठी आपल्याला एक मजबूत प्रतिबंधक यंत्रणा तयार करावी लागेल, तेव्हाच अशा घटनांना आळा घालता येईल. भाजप आमदाराच्या या वक्तव्यामुळे वाद वाढण्याची शक्यता आहे. मात्र विरोधी पक्ष यावरून भारतीय जनता पक्षाला घेरण्याचा प्रयत्न करू शकतात.